नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला बकऱ्याच्या मुंडीचा रस्सा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. या मुंडीचं वजन दीड किलोच्या आसपास आहे. तुम्ही ज्याप्रमाणे मुंडीचा आकार म्हणजे लहान मोठी घ्या घ्याल त्याच्याप्रमाणे ती मुंडीचं वजन भरतं आणि मटण त्याचं तेवढं पडतं. मी इथे मुंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याला हळद आणि मीठ लावून ठेवायचं, एक दहा मिनटे लावून ठेवायचं ते. मुंडी दहा मिनटे आपण झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया. मी इथे तीळ घेतलेले आहेत. तीळ गरम झाल्यानंतर आपण गरम मसाला थोडा त्यात धने जिरे त्यात घालून ते सगळा गरम मसाला गरम करून घेणार आहोत. गरम मसाला आपण गरम करून झाल्यानंतर ओले खोबरे खोबरे घेणार आहोत. ते पण चांगले लालसर होईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. लसूण पाकळ्या सात आठ आणि आलंही घेणार आहोत. इथे खोबरं चांगलं भाजलेलं आहे. सर्व मसाले आपण आता थंड करत ठेवणार आहोत. चला तर मग आता आपण मुंडीला फोडणी देऊया. दोन चमचे तेल घातलेलं आहे इथं मी, मोठे चमचे आहेत हे. तेलात तमालपत्र टाकून हळद आणि मीठ लावून ठेवलेली मुंडी टाकणार आहोत आपण त्यात. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मुंडी ते चांगली हलवून घेणार आहोत आपण आणि त्याला एक दहा मिनटं वाफवायला ठेवणार आहोत. झाकण ठेवून वाफवून घ्यायची. तोपर्यंत आपण जो मसाला थंड कर गरम करून थंड करत ठेवलेला होता तो आपण वाटायला घेणार आहोत. मसाला वाटून होईपर्यंत इथे आपली मुंडी चांगली वाफवलेली आहे, तेलात चांगली भाजलेली आहे. त्यानंतर आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत. मुंडी शिजेपर्यंत आपण फोडणीची तयारी करणार आहोत. हा वाटलेला मसाला कोल्हापुरी लाल तिखट घरचा मसाला आहे हा, आणि हे काश्मीरी मिरचीची पावडर आहे, धने जिरे पावडर, हळद, गरम मसाला, कसुरी मेथी, मीठ आणि कोथिंबीर. एका भांड्यात आपण तेल टाकणार आहोत. आता आपण तेल थोडं वापरणार आहोत आणि त्यात वाटलेला मसाला टाकणार आहोत. मसाला भाजल्यानंतर त्यात मिरची पावडर दोन चमचे टाकायचे आहे, गरम मसाला, हळद, परत धने जिरे पावडर, कसुरी मेथी कुस्करून टाकणार आहोत.
थोडी कोथिंबीरही टाकणार आहोत. इथे मीठ चवीनुसार टाकायचं आहे, कारण अगोदर आपण मुंडीला हळद मीठ लावून ठेवलेलं होतं. घरची कोल्हापुरी चटणी पण टाकणार आहोत आपण यात, तीही आपल्या चवीनुसार आवडीप्रमाणे टाकायची आहे. कोणाला जास्त तिखट आवडतं त्यांनी जास्त टाकायची, कोणाला कमी आवडतं त्यांनी कमी टाकायची. मसाला भाजून घेऊन त्यात थोडं पाणी घालून शिजू द्यावा. इकडे मुंडी आता हाताने शिजली का बघून, म्हणजे तुटत्या का बघायची आणि त्याच्यामध्ये तो मसाला आपण भाजून ठेवलेला आहे तो टाकायचा. मसाला घातल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटे आपल्याला मुंडी शिजवायची आहे. आपली मुंडी आता तयार होत आलेली आहे, जवळपास शिजलेलीच आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा की माझा रस्सा कसा झाला आहे तो. आपला रस्सा आता तयार आहे. या तर मग खायला. चला आपण आता ताट वाढून घेऊया. ताटात मुंडी रस्सा, कांदा, लिंबू आणि नाचण्याची भाकरी आणि भात कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.